देवेंद्र जी आप आगे बढ़ो.
हमारे प्रमुख वक्ता आदरणीय देवेंद्र जी फडणवीस, Maharashtra राज्य के नेतृत्व आदरणीय देवेंद्र जी, इनका पदार्पण, इनका आगमन मंच पर हो गया.
भारतीय जनता पार्टीचा नितिन जी आप आगे बढ़ो.
मैं विनंती करता हूं कि सभी लोग उनका तालियां बजाकर स्वागत करें.
बोलो भारत माता की वंदे.
तालियों के साथ में माननीय देवेंद्र जी का स्वागत करें. मुझे गर्व के साथ बताना पड़ता है कि मोदी जी जब दो हज़ार चौदह में पहली बार देश के प्रधानमंत्री बने, तब मोदी जी ने नारा लगाया था कि इस भारत को अगर विकसित करना होगा, इस भारत की दशा बदलनी होगी, तो हमको एक प्रण लेना पड़ेगा. और वह प्रण उन्होंने लिया और वह प्रण था कि न खाऊंगा न खाने दूंगा. और इसके साथ में हमको गौरव के साथ में बोलना पड़ता है कि मोदी साहब ने जो मंत्रिमंडल का गठन किया, पूरे देश का नेतृत्व उनका मंत्रिमंडल कर रहा है. इस दस साल के कार्यकाल में इस मंत्रिमंडल का कोई भी मंत्री भ्रष्टाचार के आरोप में नहीं फंसा. ये सबसे बड़े हमारे वोटों का कर्ज चुकाने का काम हमारे नितिन जी गडकरी साहब ने किया और मोदी साहब ने किया. भ्रष्टाचार विरहित सरकार देश में दी. ऐसे अनेक काम देश में हुए जिनको आपको बताने की आवश्यकता नहीं है. हम टीवी के माध्यम से, अखबार के माध्यम से देखते हैं और आपको समझाने की आवश्यकता भी नहीं पड़नी चाहिए कि मोदी जी के नेतृत्व में हम देश में काम कर रहे हैं. नितिन जी जैसे एक ऊर्जावान, कर्तृत्ववान मंत्री हमको मिले और वो भी नागपुर को, और साथ साथ में देवेंद्र जी के रूप में हमको एक हीरा जो पूरे राज्य का विकास जिनके हाथों में है, ऐसा व्यक्तिमत्व हमारे नागपुर को मिला. हमको गौरवान्वित महसूस करना चाहिए. और ऐसे व्यक्तियों के नेतृत्व में हम काम कर रहे हैं. इस देश का, इस राज्य का विकास करने वाले सारी मूर्तियां यहां पर है. हमने किसी भी तरह का संकोच करने की आवश्यकता नहीं है. मैं दो हज़ार चार और नौ के बीच में सांसद था, तब यहां पर महानगर पालिका के चुनाव होते थे, तब मुझे बुलाया जाता था. पश्चिम नागपुर में भी आया, ग्वालवंशी जी, हमारी चरडे मैडम, इनके भी चुनाव प्रचार में आया, माया ताई के चुनाव प्रचार में भी आया था. उस समय मैं यहां आने के बाद देखा, उस समय प्रचार सभा के तरफ हम जाते समय, जहां पर प्रचार सभा थी, जब हम वहां से तुमसर से निकले, रामटेक मार्ग आए और पश्चिम नागपुर में आते आते हमको नाग पश्चिम नागपुर के बीच में एक बाइक वाले सामने सामने जा रहे थे और वह जाते जाते उनके बार बार वो पीछे लौट के देखे। अब बार बार पीछे लौट के देखते थे तो मुझे लगा ये मेरे जान पहचान के होंगे। पांच मिनट, दो मिनट, एक मिनट में वह बार बार मुड़ मुड़ के देखना, मैंने लगा मुझे लगा कि ये जान पहचान के होंगे। हमने एक जगह गाड़ी रोकी, उन्होंने भी गाड़ी रोकी और गाड़ी रोकने के बाद जब हमारे पास में आकर जब मुलाकात हुई तब वो बार बार मुझे, मैंने पूछने के साहस किया कि ये बार बार मुझे क्यों देख रहा था। तो मैंने पूछने का साहस किया कि भाई साहब आप मुझे जानते क्या? तो बोले नहीं। तो आप बोले, मैंने बोला आप मुझे बार बार क्यों पलट के देख रहे थे? तो उन्होंने कहा कि मैं आपको नहीं देख रहा था, मेरी पत्नी मेरे गाड़ी पर सही सलामत बैठी है क्या नहीं वह देख रहा था। इतने रास्ते खराब थे उस समय में Maharashtra में और देश में कांग्रेस की सरकार थी। इतने रास्ते की अवस्था खराब थी कि कोई भी नौजवान अपने पत्नी के साथ में गाड़ी पर जाता था तब वह बार बार उसके मन में चिंता होती थी कि मेरी पत्नी मेरी गाड़ी पर सही सलामत बैठी है क्या नहीं। पीछे में पीछे से जाने वाले को लग रहा था कि ये मेरे मुझे क्यों बार बार देख रहा है। ऐसी अवस्था उस समय में थी, लेकिन उस अवस्था को बदलने का प्रयास देवेंद्र जी फडणवीस साहब के नेतृत्व में Maharashtra में हुआ। और दो हज़ार चौदह के बाद में नितिन जी गडकरी जब देश के परिवहन मंत्री बने तब देश के अंदर किस तरह से रास्तों का विकास हुआ, सारे दुनिया में उनके कामों की सराहना हो रही है। इतने विकास उन्होंने किया, नागपुर की दशा बदल दी। नागपुर में आने के बाद हमको लगता है कि ये नागपुर है कि सिंगापुर है। नागपुर में आने के बाद हमको बंबई महसूस हम करते हैं। इसका सा, सारा श्रेय जिसको जाता होगा तो नितिन जी गडकरी और हमारे नेता देवेंद्र जी फडणवीस साहब, जिन्होंने मेहनत करके इस क्षेत्र में विकास के काम किया है। और यही बात मैं बोलने के लिए यहां पर आया हूं। काफी लोग यहां पर राजा भोज को मानने वाले भी हैं। राजा भोजला मानने वाला सेवका यहां हाथ वर हाथ वर तक करो, कितना जन से थी मैं राजा भोज को जयंती में यहाँ आऊसो, उन टाइम पर आज सबसे मुलाकात होसे, आपली काही अडचण न होसे ती नरेश जी तुमरो मंग एकदम ताकत लगा उभा से ती आपला राज्य का उपमुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस आपलो मंग उभा से ती, मायाताई आपलो मंग उभा से ती, काही चिंता करने की आवश्यकता नहीं। बिंदास्त भारतीय जनता पार्टी को कमलला वोट दो, आपली सारी समस्या दूर होए, ओको साथी मी भी तुमला मदद करूं। एवढी बोलनसाठी यहाँ मी आईसे हो, समय ज्यादा हो रही से और यहाँ पर देवेंद्र जी हमारे नेता यहाँ आए, उनको सुनने के लिए हम सब लोग आए हैं, उनका मार्गदर्शन भी सुनने की आवश्यकता है। वातावरण काफी खराब हो रहा, मौसम बिगड़ गया है। मैं अपने भाषण को यहीं पर समाप्त करता हूं और सभी लोगों से निवेदन करता हूं कि उन्नीस तारीख को माननीय नितिन जी गडकरी के कमल के बटन को दबाकर उनको भारी बहुमत से विजयी बनाए। धन्यवाद।
बोलो भारत माता की. या वार्डाचे विश संजय विश्वकर्मा, सुनील मोर्याजी आणि त्यांची टीम मान्य आपले देवेंद्रजी फडणवीस यांचं स्वागत करतील. त्याचप्रमाणे शिशुपालजी पटले आणि मंचावर उपस्थित सर्वांचं स्वागत करतील ते दुपट्टा टाकून. ओबी ओबीसी आघाडीतर्फे नरेशजी बर्डे आणि त्यांची त्यांचे महामंत्री लवकर स्वागत करतील. यानंतर आपण ज्यांची वाट पाहत होतो आपले लाडले उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस या सभेला संबोधित करतील.
भारत माता की, भारत माता की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित असलेले आपले माजी आमदार आणि ज्येष्ठ नेते माननीय सुधाकरराव देशमुखजी, माजी खासदार शिशुपाल पटलेजी, माजी महापौर मायाताई इवनाते, संदीपजी जाधव, जयदीपजी कवाडे, अश्विनीताई जिचकार, शेषरावजी काळे गुरुजी, किसनजी गावंडे, विक्रमजी ग्वालबंसी, सतीशजी वडे, विनोदजी बघेल, नरेशजी बर्डे, सौ राखीताई सिंगारे, सुनीलजी मौर्य, संजयजी विश्वकर्मा, उत्तमराव शेडामे, विठ्ठलराव देवासे, सर्व या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की या सभेच्या निमित्ताने दाभा येथे येण्याची संधी मला मिळाली. दहा वर्ष या विभागामध्ये आमदार म्हणून मी काम केलं आणि एक जिव्हाळ्याचा संबंध दाभावासियांशी माझा देखील राहिला आहे. अर्थात गेल्या पंधरा वर्षामध्ये इथली लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढली. मध्यंतरी दहा वर्ष सुधाकरराव देखील आमदार होते आणि अतिशय चांगलं काम दाभ्यामध्ये सुधाकररावांच्या कार्य कार्यकाळात देखील झालं. आणि मला विशेष आनंद आहे की या भागामध्ये विशेषतः जो काही पाण्याचा प्रश्न होता, मोठ्या प्रमाणात पाण्याच्या टाक्या बांधून मागच्या काळामध्ये गडकरीजी असतील, मी असेन, सुधाकरराव असतील किंवा आपले नगरसेवक असतील, आम्ही या भागामध्ये पाणी पोचवलं आणि त्यामुळेच आज दाभ्याचा अतिशय वेगाने विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. बंधू भगिनींनो, एकोणीस तारखेला लोकसभेची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. ही महानगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाही. पुढचे पाच वर्ष या देशाची कमान कोणाच्या हातामध्ये असेल, देशाचं नेतृत्व कोण करेल याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. आणि आज पर्याय दोनच आहेत. एकीकडे विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि दुसरीकडे सन्माननीय श्री राहुल गांधी आहेत. याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे. हे खरं आहे की आपले नेते माननीय नितीनजी गडकरी मोदीजींच्या मंत्रिमंडळातले एक प्रमुख सेनापती म्हणून या ठिकाणी काम करतात आणि पूर्ण देशामध्ये जे काम माननीय गडकरी साहेबांनी केलेलं आहे त्यामुळे एक मोठं परिवर्तन इन्फ्रास्ट्रक्चरच्या सेक्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि देशामध्ये नितीनजींना विकास पुरुष म्हणून ओळखलं जातं.
पण आज आपण जर बघितलं तर दोन हे जे पर्याय आहेत, एक मोदीजींच्या रूपानं, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एन डी ए आणि महायुती काम करते आहे. मग Maharashtra मध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, अजित पवारजी असतील, रामदास आठवलेजी असतील, जोगेंद्र कवाडेजी असतील, आता राज ठाकरे देखील आपल्यासोबत आलेले आहेत. वेगवेगळे पक्ष हे आपल्यासोबत आले आहेत. एक मोठी महायुती आपली या ठिकाणी आहे. आपली महायुती कशी आहे तर आपल्या महायुतीला मोदीजींचं इंजिन लाभलेलं आहे. ही विकासाची ट्रेन आहे की ज्या ट्रेनला मोदीजींचं पॉवरफुल इंजिन आहे आणि बाकी सगळे पक्ष हे बोग्यांसारखे त्या इंजिन सोबत पॉवरफुल अशा प्रकारची ट्रेन घेऊन बसलेले आहेत आणि आपल्या ट्रेनमध्ये सगळ्यांना बसण्याची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, अल्पसंख्याक प्रत्येकाला बसण्याची व्यवस्था आपल्या ट्रेनमध्ये आहे. ही विकासाची ट्रेन सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा प्रकारचा मूलमंत्र घेत विकासाच्या दिशेने मोदीजींच्या नेतृत्वात चालली आहे. दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे केवळ इंजिनच आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, बोगी नाहीच आहे तिथे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, अखिलेश यादव म्हणतात मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे. त्यांच्या ट्रेनला बोग्याच नाही आहे. इंजिनमध्ये बसण्याची व्यवस्था जनतेकरता नसते, इंजिनमध्ये फक्त ड्रायव्हर बसू शकतो. त्यांच्या इंजिनमध्ये केवळ ते आणि त्यांचा परिवार बसणार आहेत, त्यांच्या इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला बसायची जागा नाही आहे. बरं, हे इंजिनही एका दिशेने चालले आहे का? या इंजिनला एकीकडे राहुल गांधी दिल्लीकडे ओढतात तर पवारसाहेब बारामतीकडे ओढतात, ममता बॅनर्जी बंगालकडे ओढतात तर स्टॅलिन चेन्नईकडे ओढतात. त्याच्यामुळे यांचं इंजिन हालतही नाही, डुलतही नाही, पुढे जातही नाही. अशा प्रकारचं ठप्प पडलेलं इंजिन हे राहुल गांधींच्या नेतृत्वात काम करते आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, देश कोणाच्या हातात द्यायचा? देश ज्यांच्या हातात सुरक्षित राहील, ज्यांच्या हातात विकसित होईल, अशा मोदीजींच्या हातात द्यायचा आहे. आणि ज्या क्षणी आपण माननीय गडकरी साहेबांच्या कमळाची बटन दाबतो, गडकरी साहेबांना मत मिळतं आणि मोदीजींना मत मिळतं. अन्य कोणाची बटन दाबली तर मत कोणाला मिळतं? राहुल गांधींना मिळतं. आता अवस्था काय आहे? आपली लढाई काय आहे? अबकी बार चारसो पार, अबकी बार. राहुल गांधींची लढाई काय आहे? अबकी बार चाळीस पार. कारण गेल्या दोन निवडणुकांमध्ये विरोधी पक्षनेता बनवता येईल एवढे देखील त्यांना खासदार निवडून आणता आले नाही. जनतेचा त्यांच्यावर विश्वास नाही. जनतेचा विश्वास हा मोदीजींवर आहे. आपण पाहू शकतो गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. हा जगातला रेकॉर्ड आहे. जगातले अर्थतज्ञ म्हणतात हे नेमकं कसं शक्य झालं आम्हाला समजत नाही. पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या बाहेर आले. वीस कोटी लोक जे झोपडीत राहायचे त्यांना पक्कं घर मिळालं. पन्नास कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय मिळालं. पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस गेला. साठ कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नळाने येत नव्हतं, माता भगिनींना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं, त्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी गेलं. आज आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मोदीजींनी मदत केली. आज पंचावन्न कोटी लोकांकरता आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून मोदीजींनी पाच लाखापर्यंत उपचार मोफत केला आणि आता तर सत्तर वर्षाच्या वरचे जेवढे सिनियर सिटीजन आहेत त्यांना सर्व प्रकारचा उपचार आता मोफत करण्याचा निर्णय हा मोदीजींनी या ठिकाणी घेतला. एवढंच नाही तर वयोश्री सारखी योजना आपल्या गडकरी साहेबांनी खूप कॅम्प्स घेतले की ज्या योजनेच्या माध्यमातून आमचे जे सिनियर सिटीजन्स आहेत त्यांना ज्या आवश्यक गोष्टी आहेत, कोणाला कानाची मशीन पाहिजे तर कानाची मशीन, कवळी पाहिजे तर कवळी, चष्मा पाहिजे तर चष्मा, स्टिक पाहिजे तर स्टिक, कमोड पाहिजे तर कमोड, या सगळ्या गोष्टी त्यांना मोफत देण्याचं काम हे माननीय मोदीजींनी आणि त्यांच्या नेतृत्वात गडकरी साहेबांनी या ठिकाणी केलं. आमच्या दिव्यांगांना इतक्या मोठ्या प्रमाणात देशभरात कॅम्प झाले. आपल्या नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांनी कमीत कमी शंभर ट्रक अशा प्रकारचा माल या ठिकाणी दिव्यांगांकरता आणला आणि ज्याला चालता देखील येत नव्हतं त्याला प्रोस्थेटिक लेग्स, प्रोस्थेटिक हात, म्हणजे जो कालपर्यंत चालू शकत नव्हता तो आज मोटरसायकलची किक मारून मोटरसायकल चालवतो आहे. ज्याचा हात नव्हता तो आज त्याच्या हाताचा असा इस्तेमाल करतोय की जणू काही तो नॅचरल नैसर्गिक हात आहे. अशा प्रकारे आज दिव्यांगांकरता या ठिकाणी मोदीजींनी काम केलं. आणि हे सगळं करत असताना देशाची अर्थव्यवस्था जी मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी सांगितलं भारताची अर्थव्यवस्था कोलॅप्स होते आहे, भारत दिवाळखोरीकडे चाललाय, आणि दहा वर्षात मोदीजींनी त्याच इंटरनॅशनल मॉनिटरी फंडला हे सांगायला लावलं. त्यांनी अहवालात सांगितलं की जगामध्ये सगळ्यात वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था आहे. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मोदीजींनी करून दाखवलं. आणि मोदीजींच्या नेतृत्वात माननीय नितीनजींनी देशाचा चेहरा तर बदललाच, पण नागपूरचा चेहरा जो बदलला आपण पाहतोय. रस्ते असतील, या ठिकाणी मेट्रो असेल, या ठिकाणी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट असेल, एम्स असेल, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी असेल, सिम्बायोसिस असेल, आता नरसी मुंजी या ठिकाणी येत आहे, आयकॉनिक इन्स्टिट्यूशन्स असतील किंवा जगातल्या आय टीच्या ज्या सहा प्रमुख कंपन्या आहेत, या सहाही प्रमुख कंपन्या आज नागपूरमध्ये आहे. देशामध्ये पुण्याच्या व्यतिरिक्त नागपूर एकमेव शहर आहे की ज्या ठिकाणी सहाही I T कंपन्या आहेत आणि दहा हजार पेक्षा जास्त नागपूरच्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे. हे नितीनजींच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी बघितलं. आज ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना या नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण केली आणि नागपूर शहरामध्ये गल्ली बोळापर्यंत पाणी पोचवण्याचं काम केलं, रस्ते तयार करण्याचं काम केलं. आज हा रिंग रोड आपण पाहू शकतो. आपल्या दाभ्याला जी कनेक्टिव्हिटी मिळाली, कॉन्क्रीटचा रिंग रोड आज या ठिकाणी तयार झाला. हा रिंग रोड माननीय गडकरी साहेबांमुळे या ठिकाणी झाला. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे गडकरी साहेबांचं काम मी जर आपल्याला सांगत राहिलो तर अख्खी रात्र निघून जाईल, पण पाऊस लवकरच सुरू होणार आहे, वरुण राजाचा आशीर्वाद देखील मिळणार आहे, त्याच्यामुळे माझं भाषण आटोपतं घ्यावं असं मला वाटायला लागलेलं आहे. पण मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. काही लोकांना वाटतं गडकरी साहेब आणि विकास ठाकरे यांच्यामध्ये ही चुरस आहे, ही नाही आहे हो. या ठिकाणी गडकरी साहेब देशाचे नेते आहेत, गडकरी साहेब परिवर्तन करू शकतात, गडकरी साहेबांमध्ये ताकद आहे, त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. उद्या एखादा काँग्रेसचा उमेदवार निवडून गेला, येत जाणारच नाही, काय करणार आहे त्या ठिकाणी? काहीच करू शकत नाही. देशामध्ये मोदीजींचं सरकार, Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार आणि नितीनजींसारखा द्रष्टा नेता. मी तर असं म्हणेन आपण सगळे भाग्यशाली आहोत की देशामध्ये मोदीजी आणि नागपुरात नितीनजी अशा प्रकारचं कॉम्बिनेशन आपल्याला लाभलेलं आहे. त्यामुळे मतदारांना एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, कोणीही चुकूनही आपलं मत वाया घालवू नका. मत नितीनजींना म्हणजे विकासाला, मत नितीनजींना म्हणजे मोदींना, मत नितीनजींना म्हणजे हा देश पुढे नेण्याकरता आपलं मत आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी एकोणीस तारखेला नितीनजींच्या कमळाची बटन दाबावी आणि भरघोस मतांनी नितीनजींना निवडून द्यावं. मला खूप गोष्टी बोलायच्या होत्या, पण विजा चमकत असल्यामुळे आणि पाऊस पडत असल्यामुळे तुमची परीक्षा मी घेणार नाही. पुन्हा कधीतरी तुमच्याशी संवाद साधण्याकरता या ठिकाणी येईल. पण मला विश्वास आहे, एकदा सांगा, सगळे लोक मतदान करणार? सगळे लोक मतदानाला जाणार? कोणाला देणार? कमळाला. कोणाला मत देणार? कोणाला प्रधानमंत्री करणार? कोणाला प्रधानमंत्री करणार? नितीनजी आणि मोदीजी यांना मतदान करा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद.